मध्ये कोणत्याही परिस्थितीत लॉकडाऊन लावलं जाऊ नये या मागणीसाठी बुधवारी भाजपच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेतली. खासदार Girish Bapat यांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ आयुक्तांना भेटलं. दरम्यान कोविड निर्मूलनासाठी राज्य सरकार पुणे महानगरपालिकेला पुरेशी आर्थिक मदत देत नसल्याचा आरोपही भाजप पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. या संदर्भात पुणे भाजप शहराध्यक्ष जगदीश मुळीक आणि खासदार Girish Bapat यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
पुण्यात कोरोनाचा अक्षरशः कहर उडालेला असताना भाजपच्या शिष्टमंडळानं आज पालिका आयुक्तांची भेट घेतली आणि लॉकडाऊन नसो अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. पण मुद्दा असा आहे, बेडचं काय मग? तुम्ही भेट घेतली, लॉकडाऊन नको, सगळ्यांची भावना आहे, सगळ्यांचीच आहे, पण आता बेड मॅनेजमेंट कसं करणार मग?
पुणे शहरामध्ये आज ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आहे तेहतीस हजार, त्याच्यापैकी अठ्ठावीस हजार होम क्वारंटाईन आहेत आणि पाच हजार हॉस्पिटलमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ॲडमिट आहेत. पण आत्ता सध्या व्हेंटिलेटर्सची खूप कमी आहे, एच एफ एन ओ बेडची खूप कमी आहे. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी राज्य शासनानं महापालिकेला मदत करणं गरजेचं आहे. महापालिका पूर्ण क्षमतेने काम करते, चांगलं काम करते, पण राज्य शासनाने कुठल्याही बाबतीत महापालिकेला सहकार्य केलेलं नाहीये. आणि ह्याच्या पुढे जाऊन आता लोकांची परिस्थिती खालावते, पेशंटची संख्या वाढते, लॉकडाऊनचा विचार राज्य शासनाच्या मनामध्ये आहे, तसा त्या दृष्टीने पावलं चाललेत. तर आमचा या लॉकडाऊनला शंभर टक्के विरोध आहे.
आपल्यासोबत बापट साहेब आहेत. बापट साहेब, मला सांगा, तुम्ही केंद्रामध्ये लोकसभेत आवाज उठवला की या राज्यात अजिबात व्यवस्थित चाललेलं नाही, राज्य सरकार अक्षरशः नाकाम झालेलं आहे,
केंद्र सरकार हजारो कोटी रुपये आत्ता राज्य सरकारला देते, पुणे महापालिका शेकडो कोटी रुपये देते. अशा याच्यामध्ये राज्य सरकारने मदत करावी अशी अध्यक्षांनी आणि आम्ही सगळ्यांनी आत्ता भारतीय जनता पार्टीची मागणी.
किती मदत करावी सर?
आता जो खर्च येईल तो करावा, म्हणजे काही शेअर तरी करावा त्याच्यातला. जसं आता कोविड सेंटर सुरू केलेलं आहे, त्याला आता ला मशिनरी लागणार आहे, व्हेंटिलेटर्स लागणार आहेत, ऑक्सिजनची पाईपलाईन लागणार आहे, ॲम्ब्युलन्स आम्हाला अजून काही कमी पडत आहेत, त्या सगळ्या द्याव्यात अशी आमची मागणी आहे. हे खरं आहे
म्हणजे इथं भाजपची सत्ता आहे म्हणून राज्य सरकार सहकार्य करत नाही असं म्हणायचं तुम्हाला?
असं मी नाही म्हणणार, पण जे जेवढं करायला पाहिजे तेवढं करत नाही.
लसीकरण थोडं लस कमी पडते अशी एक मागणी आहे पुणे.
आजच महानगरपालिकेत दीड लाख लस आली. जेवढी लस लागेल पंचेचाळीस वर्षा लोकांना, स्वतः माझं हर्षवर्धन साहेबांशी बोलणं झालं, जावडेकर साहेब तर करतातच आहेत फॉलो, राज्य सरकारकडनंही पत्र आणि विनंती केलेली आहे. पुणे शहरात लस कमी पडणार नाही ही जबाबदारी आमची आहे आणि आम्ही ती पूर्ण करू.
तुम्ही
माननीय मोदी साहेबांनी या देशामध्ये पस्तीस हजार कोटी रुपये ह्या कोरोनाच्या करता बजेटमध्ये ठेवलेत आणि ते काय ठेवलेत म्हणजे शोभेला नाही ठेवले, वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी करायला ठेवलेत. त्यामुळे केंद्र सरकार कुठेही कमी पडणार नाही.
हे होते पुण्याचे खासदार बापट साहेब. यांनी सांगितलं की केंद्राकडनं कुठल्याही पैशांची कमी नाही राज्य सरकारला, पण राज्य सरकार पुण्यात महापालिकेत भाजपची सत्ता असल्यामुळं इथं पाहिजे तेवढं सहकार्य करत नाही आणि आर्थिक मदत करत नाही, म्हणूनच पुण्यात आज कोरोनाचा फैलाव वाढतो. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम, सचंद्रकांत फुंदे.